भारतीय इतिहास, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा अभूतपूर्व संगम असलेल्या या चित्रपटामुळे प्रेक्षकांना प्रभू श्रीरामांच्या अयोध्येचे मनोहारी दर्शन या चित्रपटातून येत्या 24 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहात होणार आहे. आपले नाशिक शहर हे प्रभू श्रीरामांना पूजणारे असणारे आम्ही खास या शहरातील विविध ठिकाणांना भेटी देत असल्याचे मिशन अयोध्या चित्रपटातील कलावंतांनी व्यक्त केले.
आणि सगळ्यांनी मिळून हा चित्रपट लहानांपासून थोरापर्यंत सगळ्यांनी चित्रपटगृहात मोठ्या पडद्यावर बघा, कारण हा मोठ्या पडद्याचा चित्रपट आहे.
अयोध्येत शूट झालं.
हो, आणि शूटिंग आमचं अयोध्येमध्ये शूट झालं होतं, जौनपूरमध्ये झालं होतं, मुंबई, ठाणे आणि संभाजीनगरमध्ये झालं होतं. आणि हा चित्रपट जरूर बघा असं मी तुम्हाला सांगतो.
किती कलाकारांनी सहभाग घेतला आहे?
कलाकार ह्याच्यात बरेच आहेत. पहिली गोष्ट म्हणजे 20 मुले आहेत आणि एक अभिनयाची कार्यशाळा त्यांनी घेतली होती, त्याच्यातनं ह्या 20 मुलांची निवड झाली आणि ही 20 मुलं आहेत. त्याच्याशिवाय मराठीतले सिनियर आर्टिस्ट सगळ्यांना माहीत असतील, आपले आपले सतीश पुळेकरजी, त्यांचा एक मध्यवर्ती भूमिका आहे त्याच्यामध्ये. आणि मुख्य कलाकारांच्या भूमिकेमध्ये निलेश देशपांडे सर, तेजस्वी पाटील, मी स्वतः, मी डॉक्टर अभय कामत आणि बाकी पण कलाकार आहेत, गुरुवेश पंडित, राहुल कुलकर्णी असे सगळे कलाकार TV सिरियल्समध्ये वगैरे आहेत. तर हा
ओके, सो जय श्रीराम. राम आणि रामराज्य याबद्दलचे निर्माण झालेले काही प्रश्न आणि त्याची उत्तरं शोधायचा या चित्रपटामधून आम्ही अतिशय मनोरंजनात्मक पद्धतीने केलेला प्रयत्न आहे. 23 जानेवारी 2024ला राम मंदिर निर्माण झालं आणि त्याच्यानंतर आता 23 जानेवारी 2025ला त्याला बरोबर एक वर्ष पूर्ण होतं. तर हे औचित्य साधून आम्ही आमच्याकडनं श्रीरामांची गोष्ट सांगायचा ह्या पद्धतीने प्रयत्न करतोय.
आणि मी का तर मी त्या सगळ्या मुलांमधली एक फेवरेट त्यांची शिक्षिका आहे, जी मुलं सगळे त्याच्यावर शेअर करतात, जी टीचर खूप त्यांना समजून घेते, कधी ओरडत नाही, अशा टाईपची माझी भूमिका आहे. आणि आम्ही सगळे घेऊन त्या मुलांना घेऊन अयोध्याला जातो आणि असे काही तिथे प्रसंग घडतात की त्यांना खूप मोठ्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं आणि तिथून आम्ही कसे बाहेर पडतो ह्याची ही गोष्ट सांगणारी सिनेमा आहे.
या चित्रपटाच्या विशेष प्रमोशनासाठी या चित्रपटातील व्यक्तिरेखा छत्रपती शिवाजी विद्यालय संभाजीनगर या शाळेचे इतिहास विषयाचे शिक्षक अजित देशमुख सर यांची व्यक्तिरेखा साकारणारे निलेश देशपांडे व कारसेवक विचारे यांच्या भूमिकेतील डॉक्टर अभय कामत आणि अभिनेत्री तेजस्वी पाटील, सागर गुंजाळ आपल्या नाशिक शहरात खास उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.